ओ, काय करायलाय?
काय? हा?
काय करायलाय?
मी काय करालोय? कलर द्यायला काय करायला?
एक प्रश्न विचारू तुम्हाला?
प्रश्न विचारते?
हम्म?
डोकं चालतंय तुझं? <laughs> बरं, विचार.
फक्त मी प्रश्न विचारू का?
विचार विचार.
कलर पेंटला मराठीमध्ये काय म्हणतात?
कलरला रंग म्हणतात ना मराठीत.
मग पेंटला काय म्हणतात?
पेंट
सांगा सांगा.
रंगच म्हणतात ना? हा?
नाही, कलरला रंग म्हणतात तर मग पेंटला काय म्हणतात?
हा.
नाही येत?
काय नाही राव.
सगळ्या सगळ्या जाळ्या झाल्या पाहिजे बरं का कलर करून. आता सांगा, एकही काम मला सांगायचं नाही. ढिशक्या. तुम्ही सांगा कमेंट करून, कलर पेंटला मराठीमध्ये काय म्हणतात?